शिंदखेडा शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आज 134वी जयंती मोठ्या उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. या जयंतीचं नियोजन शिंदखेडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीने करण्यात आले. उत्सव समितीचे अध्यक्ष अभिमान पवन पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. 13 एप्रिल रोजी संध्याकाळी 6 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथून भव्य दिव्य मोटरसायकल रॅली व मिरवणुकीत शहरातील बहुसंख्य महिला, तरुण नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी 9 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. सुरुवातीला नगर पंचायत प्रशासक पंकज पवार, गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण केला. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष अभिमान पाटोळे, उपाध्यक्ष बन्सीलाल बोरसे, सचिव प्राध्यापक निरंजन वेधे, सदस्य संजय पाटोळे, नानाभाऊ पाटोळे, बाबूलाल पान पाटील, ॲडव्होकेट अरविंद कुमार मंगासे, चंद्रकांत बैसाने, रितेश महिरे, प्राध्यापक मधुकर मंगळे, अनिल बोरसे, देवेंद्र बोरसे, प्राध्यापक सारनाथ बोरसे, प्राध्यापक RK Pawar, Sunil Thorat, Ghanshyam Borse, Raosaheb Baisane, Sanjay Thiware यासह जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल अहिरे, उपाध्यक्ष अक्षय पाटोळे, खनिजदार महेंद्र बैसाने पदाधिकारी उपस्थित होते. त्यात गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, नगरपंचायत प्रशासक पंकज पवार, पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात, श्यामकांत सनेर, सुनील चौधरी, भिला पाटील, प्रकाश देसले, विनोद पाटील, सुभाष माळी, प्रकाश चौधरी, युवराज माळी, दीपचंद साळवे, नाना आखाडे, विनायक पवार यासह नागरिकांनी अभिवादन केले. शहरातील युवा झेरॉक्स ग्रुप महिरे परिवार वतीने डॉक्टर बाबासाहेबांची जयंती प्रशासक पंकज पवार, रावसाहेब अनिल वानखेडे यासह पदाधिकारी उपस्थित होते. राहुल महिरे, राकेश महिरे, रितेश महिरे यांचं आयोजन होते. तसेच गुरुकृपा कॉलनीत सरिता अरविंद कुमार मंगासे, मालतीबाई महिपाल समुद्रे यांच्या हस्ते पुष्पहार व अभिवादन करण्यात आले. कॉलनीतील बहुसंख्य महिला व नागरिक उपस्थित होते.
संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांना प्रथम मी त्रिवार वंदन करतो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती 125 134वी जयंती आज जगामध्ये मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या याच्याने अभिमानाने या ठिकाणी साजरी होताना दिसते. त्याचप्रमाणे या शिंदखेडा शहरात देखील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आणि त्याचे संपूर्ण पदाधिकारी, अध्यक्ष
पदाधिकारी डायरेक्ट.
सर्व पदाधिकारी या ठिकाणी या जयंती उत्सव याच्यात सहभागी आहेत. या कार्यक्रमामध्ये गेल्या 13 तारखेला संध्याकाळी 6 वाजेला मोठ्या उत्साहात आणि मोठ्या जल्लोषात बाईक रॅली काढण्यात आली. त्याचबरोबर या ठिकाणी फळ वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याचबरोबर 9 वाजेला सामुदायिक बुद्धवंदना या ठिकाणी सादर करण्यात आली. सगळे समाज बांधव, वरिष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. अशा प्रकारे या ठिकाणी या बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती मोठ्या उत्सवात आणि जल्लोषात शिंदखेडा शहरात साजरी करण्यात आली.
MDTV news साठी प्रतिनिधी यादवराव सावंत, शिंदखेडा.